अमाऊंट भेटणार जेवढे तांदूळ चिपकणार. नाही खावं नाही नाही मान असतो हा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. दिवस एकोणपन्नास. तर आज रविवार आहे, थोडी साफसफाई पण बाकी आहे, कारण की जे शुक्रवारी आहे उपवास ते आपल्या घरी असते, तर डेकोरेशनचं बघायचं आपल्याला. तर आता नाश्ता करूया, कांदे पोहे. तर दुपारी बघू काय मेनू आहे आज स्पेशल रविवारी श्रावणमध्ये. तर rakshabandhan पण आहे आज आपली कांची राहिलेली. तर चला नाश्ता करू आणि नंतर भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो फायनली साफसफाई झाली, डन. आणि आता हे घरी बनत आहे वांदे एक. घरी बनते दहीवडे, दहीवडे बनतात. तर अजून डेकोरेशनचं पण बघायचं आहे, थोडं जेवण वगैरे ताईला विचारू कसं काय ते, आणि डेकोरेशनचं पण प्लॅन करूया. एक एक वस्तू आणून रेडी करायला लागेल आपल्याला. तर दहीवडे होतात, दाखवतो तुम्हाला.
काय?
हा इकडे गेम खेळतो नुसतं, काय काय करतो हे बघा.
हॅलो, अरे कोण बनवणार हो?
दहीवडे होतात, दहीवडे
हे कोण कोण असणार आहे? आणि
किती गाठ आहे?
अरे टाईप करून पाठवा, आवाज नाही येते.
दहीवडे होतात इकडे. आणि बनवते कोण? ऋतू बनवते. मस्तपैकी. नंतर आपण खाऊया काय ग, नंतर आपण खाऊया जेवताना, जेवण झाल्यावर डेझर्ट म्हणून खाऊया आपण. लगेच खचऱ्या टोन्या तो एक गेला गावाला, आता आपल्याला गणपतीलाच भेटेल. कालच गेला पण टाटा करायला विसरलो जरा, भेटेल गावाला गेला आता. तर दहीवडे होऊ दे, नंतर दाखवतो. खाऊया मस्तपैकी आपण पण, म्हणजे ठीक ठीक आहे. आणि rakshabandhan मग बाकी संध्याकाळी होईल वाटतं. लय दहीवडे इकडे झालेले तयार. निंग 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 बघा दहीवडे, घ्या वडे. हा तर नंतर आपण जेवण खाऊया डेझर्ट म्हणून. ओके, काय बोलतेस? तर मित्रांनो फायनली ताईला आमचा टाइम भेटलेला आहे. तर आता आमची आहे rakshabandhan. सोनू गेलाय चोरांडीला, न सांगता. बघू. आणि बघा इकडे दोन कार्टून आले. हा विरा एक्सप्रेसिव्ह काय घरामध्ये. हा बघा आपटतोय तरी तिकडेच जातोय, तर परत आपटला, नारळ फुटला यार.
अरे आपटे इकडे ये, आपटे.
हो येडा, हो येडा. काय पाहिजे तुला? शूट करायचं तुला?
हाय कर, हाय.
हाय कर, हाय हाय. तर आता आपली rakshabandhan करूया. आज rakshabandhan होते, बघू आता काय rakshabandhan बघ आता. हा बघा आमचा येडू, बघा येडू, येडू आमचा.
राजा र
उद्या स्कूलला जायचं, एवढं लक्षात ठेव.
डान्स बघा.
तर चला rakshabandhan करून घेऊ. फारच लय उशीर झालेला मला, फारच. घरी असून पण आज पण लेटच. तर चला बसायला काढा करा.
काय
एक अपना एक अपना किती आवाज आहे इथं. ब्लॉगचा आवाज टीव्ही मध्ये कमी करायला लागेल लोकांना. आहे बघ कसं हे हसतंय हसतंय, कॅमेरा चालू केला की हसतंय लगेच. काय विराज काय बोलतो? पप्पा कुठे आहेत? हा खोडू खडूस आहे जरा, कडवट का हे काढतो ते काढतो.
अरे
का बस येडाच आहे शिव आमचा.
जा दोन्ही जा.
rakshabandhan होणार आहे आता थोड्याच वेळात. बघूया अजून आरतीचं ताट रेडी करायचंय. आणि आमचे ताईसाहेब बघा निवांत बसलेले आहेत, काय टेन्शन नाही.
माझी साडी कशी वाटते ते
फक्त तू हे दे, सरप्राईज दे बस, बाकी काय नाही.
कशी दिसते?
हा कशी दिसते बघा, साखरपुड्याची साडी घालून आली वाटतं.
आम्हाला लग्नाची आठवण आली.
बाबा थांब, शूटिंग चालू आहे बा.
ए बाई, ए माझ्या बहिणीला मारू नका बाई. ए ए बाबा रे. हा ठीक आहे, आता मी तुला बघतो बरोबर. ते आता गेम पाहिजे ना पडेल.
हाय कर इकडं बघ.
हाय हाय.
कुंकू लावते ठसठसून
तेवढीच अमाऊंट भेटणार जेवढे तांदूळ चिपकणार.
सगळे.
हे त्याला दे, त्याला दे ना बाबा, किती चिपकतात तेवढेच भेटणार आहे ना हिला. हे मोजायचे आहे इमानदारीत ब्लॉग मध्ये भाई, मोजायचे
किती शंभर दे की दोनशे दे? किती आहेत बोला?
इमानदारीत मोजायचे. ए डबल नाही, वन चान्स, डबल नाही, डबल नाही.
नाही भरपूर बसले तरी, भरपूर बसले.
हे भाई तांदूळ किती आहे चिपकलेले?
काय
इमानदारीत सांग
म्हणजे काय तांदूळ काय
किती चिपकले मोज ना.
दहा तर असतील.
जास्त
हा काय
जास्त दहा
नाही नाही, मोज मोज, तेवढेच पैसे देणार आहे तुला,
मोर दॅन टेन.
काय फालतूगिरी आहे ही बा?
तेवढेच पैसे देणार आहे तिला.
हा मग पाचशेचा एक नोट ना म्हणजे
नाही नाही नाही, एकला एकच रुपया.
काय फालतूगिरी आहे?
रुपया.
हा
काय स्कूलला आहे मी?
दाखी बांधतो कर हा हात लावून.
गाणं बोल, तू बोल. इसी समझो ना.
हा वा बुवा वा.
आवाजाला तोंड नाही.
तो घाबरल. इसे समझो ना.
मम्मी मम्मा मम्मा
थांब, मामी काम करते.
हॅलो वा,
मम्मा मम्मा
मम्मी पाणी दे ना.
पुढचं मी बोलू?
बस झालं आता, काय करते किती
पाणी
नको तुला
हा हा
पाणी दे पाणी.
खा.
हा पडायचा मान आहे बाई.
पाणी हे पाणी दे.
पाणी पाहिजे.
जेवढा वेळ डोकं ठेवणार तेवढे चल शंभर रुपये लागणार.
पाणी दे माया.
तुम्हाला हवं?
माया पया दे माया माया दे
मला ह्याला पाहिजे ना.
एक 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 मिनिटाला शंभर
पया.
काय
रुपये.
एकाला एकाला करायचं सर्व.
पाहिजे? पेढा की बर्फी पाहिजे?
पाणी दे पाणी.
पाणी पाहिजे तुला?
दोन्ही पण. त्यातला अर्धा अर्धा तू खायचा गोष्ट.
थांब, देते. नाही.
पेढा की बर्फी पाहिजे म्हणजे?
मान असतो बाई.
पिल्लू धर. धर.
नाही नाही, पे मग काजू कतरी दे.
<laughs> Don't worry. तुला हवं विरा?
काजू कतरी दे.
देते थांब.
पेढा घे. नाही खावं लागतं. नाही नाही, मान असतो. यस यस.
नाही पाय पडायचं ना.
बस, थांब थांब.
चला चला, खिसे खाली करा, चला.
चल, वीस रुपये दिले तू.
काय फालतू करू नको, चल टाक.
पाया पड पहिली.
पाया पडते ना.
साईडला कर सर्व व्यवस्थित. डोकं नाही भाई, हा डोकं नाही का व्यवस्थित झाला भाई.
अरे बाळा, बहिणीच्या पाया पडायचं असतो भावानी.
हम्म.
गप तू तू भाऊबीजला पण तेच
कळतच नाही.
नाही नाही,
बोलतेस.
हा.
बहीण.
हम्म.
बहीण पडते ना पाय.
बहीण पडते.
बहीण कशी पडणार? बहिणीच्या पडायचं.
बहीण नाही पडत.
बहीण पडते.
बहीण नाही पडत.
मग
दोघं पडू आपण एकमेकांच्या.
बस बस.
ठीक आहे, चल आपले नवीन नियम.
माझं कुंकू खाली आलंय बघ.
केस मागे घ्या.
आ.
आले केस पुढे. हा
चल आता मी मी
बाबा.
मी पण पडतो, चल.
मी उभी राहते.
पूर्ण नाही येते पण.
ए विरांतला पण घे, भा करतोय.
ए, पाणी पडली का? पाणी पडली करील तो प्रिया, पाणी पडली करील.
विचारतोय तुला.
बघ तर.
ठीक आहे, पोराने केलं बस झालं.
मग तुला सांगतोय तर.
चला, काय खायचं?
तशी पॅन्ट घ्यावी लागेल मला.
काय करू?
अर्धा प्याला ते थोडासा थोडासा थोडा.
याचा व्हिडिओ होईल गावाला. गावच्या म्हातारी बोलणार, अरे क- काय घातलेस का? दोन माणसं राहतील त्याच्यात.
चला, पाय पाय कर.
ब्लॉग मध्ये बघ.
बस झालं.
आपला मी
पुदुक पुदुक.
हम्म.
खेचून ते लूज होतात.
हम्म. पाय पाय कर.
थांबा रे, देतो, थांबा.
हम्म.
ए बस बस.
खाली पाय पण दाखवा.
खाली पाय.
नाही पण ते पाय पण दाखवा.
काय
पाय कशाला दाखव?
चरबी आहे.
अगं.
कुठे आहे त्याला?
माझ्या पण पाय पाय माझ्या पाय पाय
कट आहे.
दे इकडे पुढे.
तू
माझ्या पण
कट पाहिजे.
पडायचं की मी पडणार?
पाय पण ना माझ्या.
ओ ए माझ्या मामा.
धर, इकडं.
तू तर मामाचाच चमचा आहेस.
बसा बाजूला.
फुल ना फुलाची पाकळी. उद्या जायचं आपल्याला हॉटेलला आहे.
अगं ते काढतेस फोटो की नाही काढतेस?
नको येऊ मग.
दे हे करते व्हिडिओ.
आले आले.
त्याच्यात येता.
मी आलेलो, संध्याकाळचा आलेलो मी.
ए, बाजूला ना.
टोकणे टोकण्या.
यार किती आहे यार, पैसे दे.
चल.
वा वा वा. तर मित्रांनो, आजचा दिवस संडे. दिवस किती आहे? अठ्ठेचाळीस.
हा, अठ्ठेचाळीस काल होता.
अरे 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 अरे. तर तो पण संपलेला आहे. काय खाऊन बघा, दहीवडा घ्या वडा,
दही वडा. घरी.
दहीवडा खाऊन. तर ब्लॉग पण करू इथं येईल. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि हे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या.
हा.
काळजी घ्या. शुभ रात्री.
Bye bye.